नमस्कार मित्रांनो, 4 जानेवारी कंबाईन पूर्व परीक्षा आता उद्या आहे. शेवटी आपण जी मागणी केली होती, आपला जो संघर्ष होता, जे विद्यार्थी पुण्यात किंवा इतर जिल्ह्यांमध्ये रस्त्यावर आले होते, त्याच्यामुळे ही परीक्षा वय वाढवण्याच्या मागणी होती. आपली आपली मागणी एकदम रास्त मागणी होती, वय वाढेल म्हणून. वय वाढवण्यासाठी आयोग थोडी परीक्षा पुढे ढकलेल, पण आपलं जे काही अभ्यासाचं वातावरण होतं गेल्या 8-10 दिवसात ते थोडंसं स्तब्ध झालेलं होतं आणि गेल्या 2-3 दिवसात तर फारच असं वाटत होतं की आयोग किंवा शासन निर्णय घेईल, परीक्षा पुढे जाईल, पण ती परीक्षा पुढे गेलेली नाही. परीक्षा उद्या 4 जानेवारीलाच होणार आहे. मग आता परत आपल्याला त्या आपल्या मेंटॅलिटीत जायचं आहे, ज्या आपण इतकं वर्षभर 7-8 महिने तुम्ही अभ्यास केला, हा सगळा संघर्ष केला अभ्यासातनं, शेवटी तो तुम्हाला आता उद्या एका तासात प्रूफ करायचा आहे. त्याच्यासाठी तुम्हाला ऑल the best. पण लक्षात घ्या, प्ले टू विन. तुम्हाला काही करून शेवटी आता एक तासात तुम्हाला जे काही तुमचा परफॉर्मन्स आहे हा तुम्हाला परफॉर्मन्स असा करायचा की ज्यातनं आउटपुट निघाला पाहिजे. आणि ऑलरेडी तुम्ही इनपुट घेतलेले आहे, तुम्ही कष्ट घेतलेले आहे, त्यामुळे तुम्ही कूल काम व्हा, तुम्ही स्टेबल व्हा आणि पूर्ण फोकस करा. तुम्ही स्ट्रॅटेजी काय आहे, गणित बुद्धिमत्तेची काय आहे, भूगोलात किती मार्क पडायचे, इतिहासात किती पडायचे, पॉलिटिक्स किती पडायचे आहे, पूर्ण मेंटली स्वतःला स्टेबल करून आज पूर्ण तो विचार करा, तो प्लॅन करा. आता कालचं परवाचा बिलकुल आठवू नका, जर तर ते बाजूला ठेवा आणि पूर्ण ताकदीने उद्याच्या पेपरला 11 ते 12 या आपल्याला तुटून पडायचं आहे. आपला प्लॅन आणि प्ले टू विन याच यांनी की आपला रिझल्ट निघाला पाहिजे, कारण की तुमचे कष्ट आहेत. अशा अँगलनीच तुम्हाला उद्या पेपरला हँडल करायचं आहे. शेवटी उद्याचे तुम्ही प्रशासक आहात, ऍडमिनिस्ट्रेटर आहात आणि ऍडमिनिस्ट्रेटरची पहिली कंडिशन आहे की कितीही कठीण काळ असला तुम्ही शांत पाहिजे, कूल पाहिजे. सांगणं सोपं आहे सर, तुम्हाला थोडी पेपर द्यायचा आहे, पण मला माहित आहे, पण तुम्हाला आता स्टेबल आणि कूल राहायचं आहे आणि पूर्णतः फोकस करा स्वतःचा उद्याच्या याच्यावर. आपली काय असेल, आता चर्चेत जाऊ नका, फार चर्चा करू नका, जे झालं ते झालं, पण उद्या पूर्ण फोकस करून आपल्याला पूर्ण ताकदीने आपला अटेम्प्ट द्यायचा आहे. त्यासाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. 100% तुम्ही परफॉर्मन्स कराल, ठरल्याप्रमाणे कराल या आणि पॉझिटिव्ह राहा, स्वतःविषयी पॉझिटिव्ह राहा, स्वतःवर शंका घेऊ नका. So wish you all the best. Thank you.